माण खटाव विधानसभेचे अधिकृत उमेदवार माननीय प्रभाकर सर्वांच्या मान्यानुसार या ठिकाणी प्रभाकरजी घार्गे साहेब आपल्याला संबोधित करतील.
येत्या 9-14 पण कालची सभा झाल्यानंतर अनेक गर्दी आली. थोडंसं काय तुमच्याच तालुक्यात झालेल्या घटना त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मला मध्येच जावं लागलं. त्यांनी अनेक वर्ष नेतृत्व केलं. ते करत असताना गाव शेवट ठेवण्याचं कारण होतं की 9 साली तात्यांना संधी मिळाली, साहेबांनी दिली. मागासवर्गीय मतदारसंघ होता तो ओपन झाल्यानंतर पण थोडंसं या तालुक्यातनं थोडं लीड कमी मिळेल. खटाव तालुक्याने त्यांना त्यावेळी 8-10 हजारचं लीड दिलं होतं. हे निवडणूक होत असताना गेल्या 15 वर्षात या तालुक्याला जे नेतृत्व आलं त्याच्याबद्दल मी तुम्हाला फार सांगण्याची काय गरज नाही आहे की गेल्या 15 वर्षामध्ये आणि मी कोणतरी असं दाखवण्याचं ही जी काय प्रवृत्ती आहे की ज्याच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये विजयात आम्हाला त्यात भाग घ्यावा लागला अशी ती परिस्थिती आहे. त्याचबरोबर उद्घाटनाला बरं ते झालं. मला सांगण्याचा उद्देश बंधारा केले म्हणून नाही, बंधाऱ्याचं पाणी काय एका पाठीच्या माणसाला पाझरून येत नाही. बंद झालं ते होणारं सरकार शेतकऱ्याच्या उपयोगाचं काही झालं नाही. इथलं कांदा माण तालुक्याचं मुख्य पीक होतं, कांद्याचा दर गेल्या वर्षी ह्याच दिवसामध्ये 40-50 रुपये 60 रुपये पण गेले होते.
हॉटस्पॉट सोडा.
जागतिक बाजारात 80-90 रुपये गेले की लगेच त्यांनी कांदा निर्यात बंदी केली, परिणामी 10-15 रुपये कांदा विकायला लागला.
हॉटस्पॉट सोडा.
ती इथं सोयाबीन नसलं सोयाबीनचा प्रश्न आहे, शेतीमालाला दर मिळत नाही. आणि अशा अवस्थेत हे जे आपल्याला भाजपचं नेतृत्व सरकार आहे ते आपल्याला शेतकरी आणि ग्रामीण भागाच्या दृष्टीनं अजिबात उपयोगाचं नाही आहे. ते करत असताना विकास म्हणजे लोकप्रतिनिधीचं काम आहे की इथं शैक्षणिक दर्जा सुधारून BA BComचं कॉलेजचा उपयोग होत नाही, ते पाहिजेच, ते काय नको असं भाग नाही. काय ज्याचा टेक्निकल एखादं म्हसवड एक चांगलं जुन्या काळातलं 1853 नगरपालिकेतलं गाव आहे, टेक्निकल स्कूल शिक्षणात काय केलं नाही, एखादं चांगलं हॉस्पिटल आणलं पाहिजे, तेही त्याच्यामध्ये काय करण्याचा प्रयत्न केलेला नाही.
पासवर्ड वेगळा आहे.
केवळ काय केलं, गटबाजीचं राजकारण केलं, जातीपातीचं राजकारण केलं, दहशतीचं राजकारण केलं.
सांगा. CB CB काय?
आत्ताच तुम्हाला सांगतो, मी वेळेवर येणारा माणूस काय म्हटलं, श्रीरंग पवार यांचे माझे संबंध होते, तर आला होता.
3KB.
कारण कार्यक्रम जाताना काही लोकांनी त्याला मारहाण केली, गावात रात्री हे केलं. आता कंप्लीट करण्यासाठी SP वगैरे करण्यासाठी मी आज पिंगळीत बसून ते उरकल्यामुळेच माझे 2 तास गेले. ही लोकशाही नाही आहे. जर एखादा माणूस विचार करत असला तर अशा पद्धतीने एखाद्या ठिकाणी दहशत तयार करणं आणि ते करणं ही अतिशय चुकीची पद्धत हे माण खटाव तालुक्याला परवडणार नाही आहे. निवडणुकीमध्ये राजकारणामध्ये विचाराचे वेगळे हे असू शकतात, परंतु ह्याचा अर्थ काय गुंडगिरी करून दादागिरी करून हा प्रश्न संपत नाही. हीच गुंडगिरी आपल्याला संपवावी लागेल. तर काळजी करू नका. मी आज स्वतः तिथं अजून माझ्यावरचे लोक पण तिथं आहेत, पण तुम्ही लोक मंडळी सगळे थांबलाय आणि एका बाजूला सगळे शेवटचा दिवस आहे, परत दिवस बदलता येणार नाही म्हणून अर्ध्यातनं आलो. त्यांच्या व्यवस्थित कायदेशीर कारवाई सगळ्या करून घेतलेल्या आहेत आणि जे करायचं म्हटलं तर ती तयारी असणारी मंडळी सगळी बरोबर आहे. अशा पद्धतीनं चुकीचं करून जो काल रात्री बेंगलोरवरून पोचलेला त्यांचा नातू हा आला आणि त्यालाच विनाकारण गाडीवरून चालला होता, म्हणजे कुठं गावात गेला नाही काय नाही, पिंगळीकडून दिवडीला चालला होता आणि त्याला जाऊन 3-4 लोकांनी त्या रामोशी समाजापैकी दोघं तिघे आहेत, तिथला गणेश सत्रे तो गाडीत बसून होता. अशा पद्धतीची चुकीची प्रवृत्तीनं त्याच्यामध्ये करणं हे या तालुक्याला ना आपले मान खटावला कुठलाही असू द्या हे चुकीचं आहे. हे आपल्याला हद्दपार करावं लागणार आहे. विषय आहे, मी अनेक वर्षे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतोय. मला तर 20 तालुके होते सातारा सांगलीमध्ये, तरीसुद्धा त्यातून मी प्रयत्न केला की मान खटावला जास्तीत जास्त आपल्याला मदत करता येईल. भविष्य काळामध्ये परिवर्तन होणार, हे सरकार आहे शेती विरोधी सरकार असल्यामुळं परिवर्तन होणार हे महाराष्ट्रामध्ये अटळ आहे. आपल्या इथंही परिवर्तन करावं लागणार आहे. ज्यांनी ज्या तात्यांनी 40 वर्षात काय केलं त्याच माझा प्रश्न आहे, 15 वर्षात तुम्ही नाही की काय केलं, तुम्ही केलं काय? तर कॉन्ट्रॅक्टरची एक संघटना तयार केली, वाळू असू द्या काय असू द्या, त्याच्या माध्यमातून आपल्याला काय फायदा होईल, आपल्या ऐकण्यात कोण राहील त्यालाच मदत केली, जो विरोधक राहील त्याच्यावर अडचणी केसेस केल्या. उलट त्यांचे 5 वर्ष बँकेत आलं तर एवढा त्रास झाला. आम्ही विचार केला तर आम्ही बँकेत 25 वर्ष आहे, अनेक वर्ष छावण्या असू द्यात किंवा शेतकऱ्याला मदत करायची भूमिका घेतली आणि ते करत असताना लोकांना 0% पैसे जास्तीत जास्त आपल्याला फायदा व्हावा ही त्यातली भावना होती. तारण कारण तर बघत होतो पैसे काय बँकेचे कोणाला सुटत नाहीत, पण त्यांना कमीत कमी पैसे वापरायला मिळाले तर विकास होईल. त्यामुळं बँकेमध्ये जे विरोधक आहे त्यांना अडवायचं, मग त्याच्या माध्यमातून ती योजना अख्ख्या जिल्ह्याची बंद पडली तर त्या इथं आलेल्या माणसांना आपल्या इथल्या एका प्रकरणावर असली प्रवृत्ती आपल्याला चालणार नाही आहे, ते समाजाच्या उपयोगाची नाही. म्हणून मी जास्त आपल्याला न बोलता सांगणार आहे, परिवर्तन करायचं आहे. इथे एक मुद्दा माझ्या अनेक लोकांनी सांगितला की इथं MIDCच्या माध्यमातून काय धनदांडग्यांनी बऱ्यापैकी तिथं जमिनी आपल्या सामान्य माणसाच्या शेतकऱ्यांच्या घेतलीत, काय त्याच्यामध्ये होत असताना बागायत. तर माझं तुम्हाला सांगणं आहे, मी MIDCमध्ये पहिला कारखाना प्लॉट 1983 साली घेतला आहे, म्हणजे 41 वर्ष आहे. मी माझ्या आयुष्यातलं बरंचसं सातारा MIDCतल्या कुपर वगैरे तुम्ही ऐकून माहिती असेल की 25% जागा बंद पडलेल्या युनिट चालू करण्याचं काम केलं आहे. म्हणजे मी राजकारणापेक्षा जास्त औद्योगिक क्षेत्रात काम केलं आहे आणि MIDCच्या कायद्यासह तिथल्या एखाद्या शिवला किंवा याला कोणाला माहीत नसेल एवढा एवढे कायद्याची मला त्याचं ज्ञान आहे. त्यामुळे तिथला जो प्रश्न आहे इथं तुमच्याशी बसून बैठकीला मी स्वतः असेल त्या ह्याच्यातनं येऊन त्याच्यामध्ये त्यांना घेऊन आपला कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही, बागायत जमिनीला कुठेही हात लागणार नाही, तुमच्या संमतीशिवाय जमीन घेतली जाणार नाही, हा तुम्हाला त्याच्यामध्ये मी इथं शब्द देतो. तो कायदा आहे त्याच्यामध्ये संमतीनं घेण्याचा. सेक्शन 29 खाली पूर्वी एक कायदा होता की सरकारला घेण्याचा अधिकार होता, पण तो नंतरच्या काळामध्ये झाला की संमतीशिवाय नाही, आणि मग ते आपल्याला करतायत. आणि जर ज्यांना जमीन MIDC झाली पाहिजे का, तर कुठंतरी आपल्या तालुक्यामध्ये मी तर MIDCसाठी 4 MIDCचा प्रस्ताव तयार केला होता, त्यामध्ये गोपूज MIDC, त्यामुळे औंध पुसावळी आणि वडूज डेव्हलप होतं, पुसेगाव, पिंगळी आणि मसोडचं काय बघा छोटी MIDC करायचे, एवढ्या सगळ्या एवढ्या नाही, असं माझ्या डोक्यातली कल्पना होती त्यावेळी. पण हा आत्ताच्या काळामध्ये इथं जागा मोकळी मिळते, इथले सामान्य शेतकरी आहेत त्यांच्या जमिनी घेऊन आपल्याला पैसे मिळत होते, हा मार्ग त्यात अनेक जण सामील झाले असते. पण तुम्ही तुमच्या ज्या क्षेत्र आहे तुमच्या ह्याच्यातलं ते संमतीनं बागायताचं नाही आणि ज्यांना नको हे करता ते करण्याचा प्रयत्न मी 100% करू. आणि त्या दृष्टीने एक MIDC मोठी मसोडचं सगळं किंवा धुळदेवन म्हसवड सगळं घेऊन मला सांगा, ही MIDC केल्यानंतर एक आज कोरेगावचा माणूस का तुमचा वर्धनगडचा माणूस 10-20 हजाराच्या नोकरीला इथे येणार आहे का? म्हणजे विकास समतोल होण्याच्या दृष्टीने त्याचा विचार केला पाहिजे. अरे काही मंडळी म्हणजे MIDC होऊ नये म्हणून सांगा, तसं नाही. अन्याय न होता इथं डेव्हलपमेंटला जी अगदी पडीक माळरानाची जमीन आहे, जी संमती नाही, बागायत नाही आणि लोकांना मान्य असेल तिथं करून काय, इथं काय 10,000ची MIDC करून काय लगेच 10,000 एकराची होत नाही. 72 साली सातारची नवी MIDC झाली, 2000ला ती पूर्ण झाली. म्हणजे उद्या MIDC झाल्यावर तिथं उद्योगधंदे येणार आहेत का इथं? आता इथं म्हणजे अनेक उद्योजकांना सांगितलं तर त्यावेळी म्हटले इथे कुठं तर म्हसवडच्या इथं आपल्या सोलरचा टाटाचा प्लॅन झाला. आमचे काय मित्र या सोलरच्या ह्याच्यात आहेत, म्हटलं आमच्याकडे तुम्ही सोलापूरला जाता त्यापेक्षा इकडे करा. आता जमीन विकायची गरज नाही. नवा कायदा आला की एकराला आता 60,000 रुपये भाडं मिळतं वर्षाला आणि 2% दरवर्षी वाढ. म्हणजे शेतीसारखं उत्पन्नाचं मिळून जमिनीचे मालक आपण डेव्हलप झालं तर उद्या 4 पैसे होतील. तर म्हणजे मान खटावमध्ये तेवढं नको, 100-200 कोटी घालायचे, परत हप्ते खोराच्या नादाला लागायचं आणि बंद करून कोंडून परत जायला लागायचं. आता सोलापूरला जाते आमच्या कारखान्यात पार्टनर आमचे बाळासाहेब ठक्कर त्याच्यामध्ये सोलरचं काम करतात, त्याच्यामध्ये आमचे घोरपडे आता उभे राहिले ते करतात. पण मान खटावमध्ये तेवढं भानगडीत पडू नका. ते खटावमध्ये केलं तर मूळ एक चालू झाली. लोकांच्या संमतीनं ज्याला शक्य आहे तिथल्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. पण बागायती जमीन घेऊन ज्याचं पोट त्याच्यावर अवलंबून आहे किंवा कोणाला जमीन ही म्हणजे काय म्हणतो सगळी जमीन त्याची घेऊन त्याला आपल्याला हे करता येणार नाही, तर आपण बसू त्याच्यावरती, आपण चर्चा करू. ज्यांना शक्य आहे, ज्यांचं कोणा बागायत धक्का लागणार नाही, इथं काहीतरी माझ्या कानावर आहे त्याच्यामध्ये 3-4 लाखापर्यंत 7-5-7 लाखापर्यंत जमिनी केलीत की ज्या जमिनीचा भाव आता 28 लाख रुपये पण एकराला मिळू शकतो.
22-23 MIDC म्हणते, बैठकीत 35-40 म्हटलं तर ते 27-28 मिळून त्या घेतलेल्या शेतकऱ्यांना फायदा न होता काही ठराविक लोकांना फायदा करून घेण्याचा त्यांचा प्रयत्न चालला आहे. त्यासाठी तुम्हाला सांगा, बोलून नुसतं फोनवर घोषणा करून प्रश्न होत नाही, त्यासाठी सत्ता लागते, त्यावेळी अधिकार लागतो. त्या माध्यमातून वातावरण कालच्या जेव्हा बघितलंय, आतापर्यंत माण खटाव मतदारसंघ झाल्यावर सुरुवातीला तात्यांना लीड दिलं, मागच्या वेळी देशमुख साहेबांना उभं केलं, त्यांनाही आम्ही 10 अकराचा लीड दिलेला आहे.
हॅलो, बोल की. धुळदेवमध्ये
आम्ही दरवेळी समजुतीची भूमिका घेऊन केलेलं आहे.
रात्री गेलतो हळद तू कुठं?
त्याच्यामुळे आत्ता होत असताना खटावमधनं अतिशय चांगली परिस्थिती आहे.
शिळवडे.
आत्ता आपण खटाव कधीच मेहनत झालेलं नाही. मी तर स्वतः तिथला उमेदवार आहे. आता तुमची जबाबदारी आहे इथं त्याच्यामध्ये की तात्यांच्या नंतर झालेला आपल्याला पराभवाचा बदला घेण्याची हीच खरी वेळ आहे आता.
धुळदेव जायचं पिलूच्या अलीकडं. ये धुळदेवमध्ये आहे.
कारण परतच्या काळामध्ये उद्या यातलं कोण असलं तर खटावच्या माणसाचा मानमध्ये संबंध राहणार नाही, मानच्या माणसाचा खटावमध्ये राहणार नाही.
मी येणार आहे की मागं मागं. धुळदेवमध्ये आले फोन करू मी
खरं आहे का नाही? त्यातनं योगायोगाने विधान परिषद तात्यांचं माझं प्रेमाचं आम्ही त्यांना ज्येष्ठ मानलेलं होतं. आणि मी सगळ्या क्षेत्रातनं काम करताना बँकेमध्ये असू द्या, अनेक संस्थांनी काम केलंय. खटाव तालुक्यातील एकही संस्था 15 वर्षा काळात त्यांच्याकडे गेली नाही. मजूर त्याच्यातला खरेदी विक्री संघ असू द्या, मार्केट कमिटी असू द्या, मजूर फेडरेशन असू द्या, सहकार बोर्ड असू द्या, जिल्हा बँक असू द्या किंवा पंचायत समिती जिल्हा परिषद. मी काय त्यामध्ये करत असताना वर जिल्ह्यानं नेहमीच आपल्यावरती अन्याय केला आहे आपल्या दुष्काळी भागावर. मी ज्यावेळी जिल्ह्याच्या राजकारणात असताना कैलासवासी लक्ष्मण पाटील असतील, रामराजे असतील किंवा शिवेंद्र बाबा, मी जिल्ह्याचे 4 निर्णय घेणाऱ्या प्रक्रियेत होतो. त्यावेळी आपल्या मान खटावच्या जर नरडे सरांना अध्यक्षपद असू द्या, शिवाजी शिंदेना सभापतीपद असू द्या, भास्करराव कोंडके आमच्या तालुक्यात 5, 7, 8 लोकांना आपल्याकडच्या संधी देण्याचं काम केलं. उलट पवार साहेबांचा शब्द ऐकला म्हणून दादा आहेत की तात्यांच्या नंतर मार्डी गटाला अध्यक्षपद द्या. फॉरेनमध्ये होते स्वित्झर्लंड साहेब, त्यावेळी एका नुसत्या फोनवरनं मेसेज येऊन त्यांना संधी दिली. आम्ही काय नारळे सरांचं नाव सांगितलं नाही, मार्डे गटाला तुम्ही साहेब यावेळी संधी द्या एवढाच फोन मी केला, तरी सुद्धा त्यांनी मेसेज केला रामराजेंना की प्रभाकर म्हणतो ती मार्डीला द्या, कोणाला द्या हे पण त्यांना माहित नव्हतं. त्याचे साक्षीदार इथं दोघं तिघं बसले. सांगण्याचा उद्देश आहे की राजकारणामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन कार्यकर्ता घडवायचा असतो. आता काय चाललंय, एक आणि एकच घर, एकच नाव, दुसऱ्या कोणाचं त्याच्यामध्ये हे का? त्या तालुक्यात 15 वर्षामध्ये जिल्ह्याला जायला सगळा कार्यकर्ता घडवला का? ज्यांना मदत केली, ज्या वाघोजी काकांनी ज्यांनी सगळं तन मन धनानं निवडून आणलं, त्यांचं जर सगळंच घेऊन गेले, त्यांनी स्थापन केली संस्था घेतली का? संस्था स्थापन करायला पाहिजे एखादी सोसायटी काढली, एखादी एखादी बँक काढली, दवाखाना काढला का, एखादा उद्योग उभा केला? काही न करता केवळ पैसातून सत्ता, सत्तेतून पैसा हे समीकरण घेऊन या तालुक्याचं कधी भलं होणार नाही. तुम्ही आज योगायोगानं हिंगणीतनं जायचं होतं, इथं धुळदेवला याच्यापूर्वी आम्ही ताते असताना आलो होतो, इथं कार्यक्रमाला आपला जेवणाचा कार्यक्रम झाला होता. तर मी आज शेवटचं गाव आहे, मी तुम्हाला त्याच्यामध्ये शब्द देतो की त्या माध्यमातून या तालुक्याचं वैचारिक राजकारण, शिक्षण असो, आरोग्य असो, उद्योगधंदा असो आणि त्याच्याच बरोबर गावाचा विकास काम असो, त्यामध्ये कमी पडणार नाही. चांगल्या पद्धतीने काम करू. मागच्या वेळी मी 20 तालुक्यात म्हणजे 5% आमदार होतो, आता 100% होणार आहे. आणि त्याच्यामधनं एक चांगलं आपल्याला वैचारिक राजकारण करून या भागाचा विकास करण्यामध्ये करू, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो साहेब बोलल्यानंतर प्रोटोकॉल तोडून बोलणं योग्य नाही, पण मी तुम्हाला माझी ओळख करून देतो. मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा राज्याचा प्रवक्ता आहे. आमची टीम स्वाभिमानी शेतकरी संघटनेची सगळी टीम साहेबांच्या प्रचारात आहे. साहेबांना जे सांगू त्या पद्धतीने आम्ही करून घेतो. तुमच्या इथल्या पंचतारांकित MIDCचा किंवा जो जमिनी बळकावण्याचा प्रकार आहे तो राजू शेट्टींच्या आम्ही कानावर घालतो. आज शब्द धुळदेवच्या समोर देतो. राजू शेट्टींनी समृद्धी महामार्गाला शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्यानंतर तिथं आंदोलन उभं केलं. शेतकऱ्यांना कमीत कमी 40 ते 45 लाख रुपये एकरी मिळवून दिले समृद्धी महामार्गाला. तसाच नवा रस्ता शक्तीपीठ महामार्ग सुरू झालं गाडगे साहेब, आणि तो शक्तीपीठ महामार्गामध्ये शेतकऱ्यांची जमिनी बळकावण्याचा प्रयत्न झाला. तो शक्तीपीठ महामार्ग हाणून पाडला, अधिसूचना रद्द करायला लावली आणि शेतकऱ्यांना रिलीफ दिलाय. 100% त्या प्रश्नात राजू शेट्टींची मदत आपण घेऊ आणि जिथं योग्य आहे ते योग्य गोष्टी करू. घारगे साहेबांच्या बरोबर घारगे साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी पूर्ण या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या बरोबर तुमच्यासाठी पंचतारांकित जमिनींच्या वादासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहोत. निश्चित इलेक्शन झाल्यानंतर या प्रश्नावर मोठं आंदोलन उभं करून जे जे काय नुकसानकारक आहे, जे शेतकऱ्यांच्या हिताचं नाही, त्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना हा प्रश्न तुम्हाला विश्वासात घेऊन, ही सगळी मंडळी विश्वासात घेऊन सोडवेल हा शब्द या ठिकाणी देतो. मात्र आम्ही आमचे वैचारिक मतभेद बाजूला ठेवून त्यांच्या प्रचारासाठी रात्रीचा दिवस करतोय. तुम्ही सुद्धा सगळे मतभेद बाजूला ठेवा. एका भूमिकेनं साहेबांच्या बरोबर, दादांच्या बरोबर, नरळे सरांच्या बरोबर या, एवढंच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ए ना ये की बंडा
चॅनल भारी चाललंय.
आले ये ये. जाऊ गुलाब, जाऊ.
वंचित बहुजन आघाडी हिंगणी यांनी माण खटावचे विधानसभा उमेदवार यांना जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी ते पाठिंबा देत आहेत. वंचित बहुजन आघाडी हिंगणी या सर्व वंचितच्या शिलेदारांनी या ठिकाणी घार्गे साहेबांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. तरी घार्गे साहेबांच्या लीडमध्ये या ठिकाणी नक्कीच वाढणार आहे. वंचितनं या ठिकाणी जाहीर असा पाठिंबा घार्गे साहेबांना दिलेला आहे.
तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन तुमचे काय प्रश्न असेल त्याच्यामध्ये सोडवण्यासाठी आमची 100% मदत तुम्हाला होईल. ठेवू का मग?
या ठिकाणी प्रभाकरजी घार्गे साहेब या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहिला आणि आमच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावरती तुम्ही संबोधित केलं, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि
बोलल्याशिवाय ज्या गोष्टी
अहो, आम्ही 3 वेळा बोललो, काय जर विश्वासात घेत नसतील आणि तुम्ही ज्या लबाड माणसांना मदत करताय, आमच्यासारख्या प्रामाणिक माणसाला अजिबात मदत होत नाही. मी स्पष्ट बोलतो.
पाटील
आम्ही सगळे व्हिडिओ करून जर.
तुम्ही पाच